श्रीमद्भागवत महापुराणे अध्याय 3रा स्कंद 4था. सतीच्या पित्याकडे यज्ञोत्सवात जाण्यासाठी आग्रह. मैत्रेय म्हणतात, अशा प्रकारे ते श्वशुर जामात आपापसात वैर करीत असतानाच पुष्कळ काळ निघून गेला. जेव्हा ब्रह्मदेवाने दक्षाला सर्व प्रजापतीचा अधिपती नियुक्त केले, तेव्हा तर त्याचा गर्व आणखीच वाढला. त्याने भगवान शंकर आदी ब्रह्मनिष्ठांना यज्ञभाग न देता त्याचा तिरस्कार करीत प्रथम वाजपेय यज्ञ केला आणि नंतर बृहस्पती सव नावाच्या महायज्ञाला आरंभ केला. त्या यज्ञोत्सवात सर्व ब्रह्मर्षी, देवर्षी, पितर, देव इत्यादी आपापल्या पत्नीसहित आले. तेव्हा दक्षाने त्या सर्वांचे स्वागत केले. त्याच वेळी आकाशमार्गाने जाताना देव आपापसात त्या यज्ञाची चर्चा करीत चाललेले होते. त्यांच्या तोंडून दक्षकुमारी सतीने आपल्या पित्याच्या घरी होण्याच्या यज्ञाची गोष्ट ऐकली. तिने पाहिले की आपले निवासस्थान असलेल्या कैलास पर्वताजवळूनच सर्व बाजूंनी गंधर्व आणि यक्षकिन्नर यांच्या सुंदर पत्न्या झगमगणारी कुंडले आणि हार घालून खूप नटून थटून आपापल्या पतीसह विमानात बसून त्या यज्ञोत्सवात जात आहेत. त्यामुळे तिलाही मोठी उत्सुकता निर्माण झाली आणि ती आपले पती भगवान भूतनाथांना म्हणाली. सती म्हणाली, हे वामदेव, यावेळी आपले श्वशुर दक्ष प्रजापतीकडे फार मोठा यज्ञोत्सव चालू आहे असे मी ऐकले आहे. पहा, या सर्व देवता तिकडेच जात आहेत. आपली इच्छा असेल तर आपणही जाऊ. त्यावेळी आपल्या आप्तांना भेटण्यासाठी माझ्या बहिणीसुद्धा आपापल्या पतीसह तेथे आवश्यक येतील. मलाही असे वाटते की आपल्याबरोबर तेथे जाऊन मातापित्यांनी दिलेले दागिने, कपडे इत्यादी भेटी स्वीकाराव्यात. तेथे आपल्या पतीसह आलेल्या बहिणी, मावश्या आणि प्रेमळ माता यांना पाहण्यासाठीच बऱ्याच दिवसांपासून मी उत्सुक आहे. हे कल्याणमय, याखेरीज तेथे महर्षींनी आरंभलेला श्रेष्ठ यज्ञसुद्धा पाहावयास मिळेल. हे अजन्मा प्रभो, आपल्या मायेने रचलेले हे परम आश्चर्यमय त्रिगुणात्मक जग आपापल्यातच भासत आहे. पण मी सामान्य स्त्री असल्यामुळे आपल्या स्वरूपाविषयी अनभिज्ञ आहे. म्हणून आपली जन्मभूमी पाहण्यासाठी मी उत्सुक आहे. हे जन्मरहित नीलकंठ, पहा ना, यात कितीतरी दक्षांशी संबंध नसलेल्या सुद्धा स्त्रिया आपापल्या पतीसह नटून थटून गटांनी तेथे जात आहेत. तेथे जाणाऱ्या या देवांगनांच्या राजहंसाप्रमाणे शुभ्र विमानांनी आकाशमंडल असे सुशोभित झाले आहे. सुरश्रेष्ठ, अशा स्थितीत आपल्या पित्याकडे होत असलेल्या उत्सवाची बातमी ऐकून त्याची कन्या तिथे जाण्यासाठी का बरे उतावीळ होणार नाही? पती, गुरु, माता, पिता इत्यादी आप्तेष्टांच्या घरी बोलावतानाही जाता येते. म्हणून देवा, आपण माझ्यावर प्रसन्न व्हावे. आपण माझी ही इच्छा अवश्य पूर्ण केली पाहिजे. आपण मोठे करुणामय आहात, म्हणून तर परमज्ञानी असूनसुद्धा आपण मला आपल्या अर्धांगीचे स्थान दिले आहे आणि माझ्या या विनंतीकडे लक्ष देऊन मला अनुग्रहित करावे. मैत्रेय म्हणतात, आपल्या प्रिय सतीने याप्रमाणे प्रार्थना केल्यावर आत्मीयांचे प्रिय करणाऱ्या भगवान शंकरांना दक्ष प्रजापतीच्या त्या सर्व प्रजापतीच्या देखत बोललेल्या मर्मभेदी दुर्वचनरूप बाणांचे स्मरण झाले. तेव्हा ते हसून म्हणाले. श्री भगवान म्हणाले, हे सुंदरी, तू जे म्हणलीस की आपल्या बंधुजनाकडे न बोलवतानाही जाता येते ते योग्यच आहे. परंतु जेव्हा त्यांची दृष्टी अतिशय प्रबळ देहाभिमानाने उत्पन्न झालेला मद आणि क्रोध यामुळे द्वेषयुक्त नसेल तेव्हाच. विद्या, तप, धन, सुदृढ शरीर, तारुण्य आणि उच्च कुल हे सहा सत्पुरुषाचे गुण आहेत. परंतु नीच पुरुषांमध्ये हेच अवगुण होऊन जातात, कारण या गुणांमुळे त्याचा अभिमान वाढतो आणि दृष्टी दोषयुक्त होते. त्यामुळे विवेकशक्ती नष्ट होते. याच कारणामुळे ते महापुरुषांचा प्रभाव जाणू शकत नाहीत. म्हणूनच जे आपल्याकडे आलेल्यांना कुटील बुद्धीने भुवया चढवून रागाने पाहतात, त्या चंचल मनाच्या लोकांच्या घरी केवळ बांधव समजून जाणे बरे नव्हे. आपल्या कुटील बुद्धी स्वजनांचा कठोर वचनांनी अशी व्यथा होते, तशी शत्रूच्या बाणांनी घायाळ झाल्यानेही होत नाही. कारण बाणांनी शरीर छिन्नभिन्न झाल्यामुळे ग्लानीमुळे झोप येते, परंतु स्वजनांच्या कुटील वाक्याने मर्मस्थानी आघात झाल्याने मनुष्य रात्रंदिवस बेचैन राहतो. हे सुंदरी, परमोच्च पदावर चढलेला दक्ष प्रजापतीला आपल्या कन्यांमध्ये तू सर्वात जास्त प्रिय आहेस हे मी जाणतो. तथापि माझ्या संबंधामुळे तुला आपल्या पित्याकडून मान मिळणार नाही, कारण त्याचा माझ्यावर अतिशय राग आहे.
जीवाच्या चित्तवृत्तीचे साक्षी असणाऱ्या अहंकारशून्य महापुरुषाच्या पारमार्थिक समृद्धीला पाहून त्याच्या हृदयात संताप आणि इंद्रियांना व्यथा होते. तो पुरुष त्याचे पद सहजतः प्राप्त करू शकत नाही. दैत्य श्री हरीचा जसा द्वेष करतात तसाच हे त्यांचा मत्सर करतात. हे प्रिये, सामोरे जाणे, नम्रता दाखवणे, प्रणाम करणे इत्यादी क्रिया ज्या लोकव्यवहारामध्ये परस्पर केल्या जातात त्याच तत्त्वज्ञानाच्या द्वारा फार चांगल्या रीतीने केल्या जातात. ते अंतर्यामी रूपाने सर्वांच्या अंतःकरणात असलेल्या परमपुरुष वासुदेवालाच प्रणाम इत्यादी करतात. देहाभिमानी पुरुषांना करत नाहीत. विशुद्ध अंतःकरणाचे नावच वासुदेव आहे, कारण तेथेच भगवान वासुदेवाचा प्रत्यक्ष अनुभव येतो. त्या शुद्ध चित्तात असणाऱ्या इंद्रियातील भगवान वासुदेवांनाच मी नमस्कार करतो. म्हणून हे प्रिये, ज्याने प्रजापतीच्या यज्ञात माझा काहीही अपराध नसताना कटुवाक्याने तिरस्कार केला होता, तो दक्ष जरी तुला शरीर देणार तुझा पिता असला तरी माझ्याशी शत्रुत्व असल्यामुळे तू त्याला किंवा त्याच्या अनुयायांना पाहण्याचा सुद्धा विचार करू नकोस. तू माझे न ऐकता तेथे जाशील तर तुझे त्यात हित होणार नाही. कारण जेव्हा एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीचा आपल्या आप्तजनांकडून अपमान होतो तेव्हा तो तात्काळ त्याच्या मृत्यूचे कारण होतो. अध्याय तिसरा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.